भांडूपच्या सावित्रीबाई फुले प्रसूतीगृह सुरू करावं आणि रुग्ण व डॉक्टरांच्या विविध मागण्या पूर्ण कराव्यात, या मागणीसाठी डॉक्टर योगेश भालेराव यांनी विधानभवनासमोर आक्रमक आंदोलन छेडलं. प्रशासनाला वारंवार सांगूनही दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत त्यांनी संतप्त घोषणा दिल्या. एकामागे एक आंदोलन होऊनही उपाय न झाल्याने अखेर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं.
पुनर्विकास करण्यात यावा. रुग्णांच्या समस्या सोडवण्यासाठी रुग्ण कल्याण आरोग्य महामंडळ स्थापन करण्यात यावं. डॉक्टरांचं हक्क आणि मागण्या न्याय हक्कांसाठी न्याय हक्कांसाठी डॉक्टर मतदारसंघ स्थापन करण्यात यावं.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.